हाय, हॅलो, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जाऊ हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा दिवस हा आपला थोडासा वेगळा असणार आहे. पूसपास, धावपळ, सर्व काही कशी सगळीकडे थोडीशी धूळ चढल्यासारखं वाटत होतं. तर संक्रांत येणार होती, त्यामुळे अगोदरच सर्व काही तयारी करण्याचा सुरुवात केले होते. त्यामुळे आज किचनची डीप क्लिनिंग करण्याचा विचार केला आहे. तसा तर किचनची डीप क्लिनिंग करण्यासाठी तीन दिवस तर लागतीलच. एवढा काही सामान, एवढे काही स्टोरेज बॉक्स वगैरे, कंटेनर वगैरे आहेत, तर तीन दिवस तर आपल्याला आरामात लागणार आहेत. चला तर मग संक्रांतीमध्ये आपण झटापट कशी साफसफाई करायची, घर कसं आवरायचं आहे आणि आपल्या किचनसाठी नेहमीप्रमाणे लागणाऱ्या टिप्सही सांगणार आहेत. त्यामुळे चला. सगळ्यात अगोदर तर हे सर्व काही ग्लासचे जे कंटेनर आहेत ते सर्व काही काढून घेतले आहेत आणि त्याचे जे वरचे झाकण आहे त्याला आपल्याला न्यूजपेपर लावून छानपैकी असं पॅक करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघा मी कशा प्रकारे करत आहेत. आपल्याला अगोदर तर त्या साईजचा छोटासा पेपर, न्यूजपेपर फाडून घ्यायचा आहे आणि त्याला छानपैकी पॅक करायचा आहे की जेणेकरून आपल्या कंटेनरचे जे पण बॉक्स झाकण आहेत त्याला धूळ बसणार नाही किंवा एखाद्या वेळेस आपण गडबडीमध्ये त्याला तेलकट वगैरे हात लावतो तर ते डागही त्याला लागणार नाही. यासाठी अशा प्रकारे आम्ही सर्व कंटेनरला वरती न्यूजपेपर लावून ठेवलेले आहेत. सगळ्यात अगोदर तर आपल्याला हे बघा, सर्व काही जे पण शेल्फ आहेत ते छानपैकी पुसून घ्यायचे आहेत.
पुसून घेतलं आहे. आता आपण पेपर टाकत आहे. कशामुळं पेपर टाक याच्यावर नाही का डाग वगैरे काही पडू नये म्हणून पेपर टाकत आहे.
अगोदर तर आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, त्यानंतर परत ओल्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे आणि परत कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती न्यूजपेपर टाकून घ्यायचा आहे.
चला आता आपण इथं सुंदर वाट्या लावून टाकत आहे.
आणि हे जो शेल्फ आहे हा चार लेअरचा जो शेल्फ आहे हा फक्त ग्लासच्या
तीन ज्या सारख्या आहेत त्या द्यायच्यात का अगोदर?
हो, तिन्ही पण सारख्याच द्यायच्या आहेत.
वस्तू ठेवण्यासाठीच ठेवलेला आहे.
कुठं घेतल्या होत्या ह्या वाट्या
आता बघू शकता मी
ह्या मॉलमध्ये
एवढ्या छान?
तुम्हाला सर्व काही आपले जे वस्तू वगैरे आहेत ते सर्व
घेतलेल्या आहेत. सारख्या
ह्या
दाखवणार आहे.
लावल्या, ह्या पण तिथंच घेतलेल्या आहेत.
हे अगोदरचे तीन बाऊल आणि हे तीन बाऊल अशा प्रकारे ठेवलेले आहेत. म्हणजे डिझाईनमध्ये ठेवल्यामुळे त्याला लुकही छान येतो. बघू शकता किती छान आपण लेअरमध्ये त्याला ठेवलेलं आहे. मी मम्मीकडे देत होते सगळ्या
सारख्याच दिल्या.
हो.
काही वस्तू आणि ती छानपैकी अरेंजमेंट करत होती, कारण तिला अरेंजमेंट करणं जमतं माझ्यापेक्षाही जास्त.
ह्या यात्रेत घेतलेल्या आहेत, वेगवेगळ्या घेतलेल्या आहेत.
आणि हा बघा एवढा सगळा असा हा ग्लासच्या वस्तू आपण किती छान बघायला पण छान वाटतात, पण त्या तेवढ्याच मेंटेन करायला पण हार्ड असतात. आणि ह्या सर्व काही आपले कप्स. मग तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत का? व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या पण ताई आपल्या व्हिडिओला बघत आहेत पण सबस्क्राईब करायला विसरत आहेत त्यांनी पण नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ज्या पण शेल्फ आपण क्लीन करणार आहे तर अगोदर आपल्याला कोरड्या कपड्यांनी छानपैकी पुसून घ्यायचं आहे, नंतर परत ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे आणि परत कोरड्या कपड्याने पुसून त्यावरती न्यूजपेपर टाकायचा आहे. न्यूजपेपर का टाकायचा आहे आपल्याला, तर त्यावर एखाद्या वेळेस आपले चिकट डाग, मसाल्यामधून एखाद्या वेळेस घाण झाल्यानंतर निघणारं म्हणजे घाण असं चिकटतं ना त्या शेल्फला, तर त्या ठिकाणी डाग पडू नयेत म्हणून आपल्याला त्या ठिकाणी न्यूजपेपर टाकायचा आहे. ह्या टिप्स आपल्याला छोट्या छोट्या फॉलो करायच्या आहेत. आणि जेवढी जास्त आपण क्लिनिंग करतो तेवढी पॉझिटिव्हिटी वाढते आणि तेवढंही आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. आपल्या घरावर लक्ष्मी सदैव प्रसन्नही राहत असते. त्यामुळे आपण आठ दिवसाला का होईना, पंधरा दिवसाला का होईना आपल्या घराची क्लिनिंग केलीच पाहिजेत आणि छानपैकी क्लिनिंग अशा प्रकारे करून घ्यायची आहे. एवढे काही आपले भांडे म्हणजे डिटर्जंटनी वगैरे धुण्याची काही गरज नव्हती, कारण एवढे काही घाण झाले नव्हते, कारण आम्ही पंधरा दिवसालाच क्लिनिंग करत असतो. त्यामुळे अशी वरच्यावर थोडीशी क्लिनिंग करायची होती. संक्रांतही आलेली आहे त्यामुळे.
ठीक आहे.
ह्या पण ह्या अशाच घेतलेल्या आहेत ग, दारावर आल्या होत्या तेव्हा घेतलेल्या आहेत.
आणि हे जे व्हाईट कलरचे छोटेसे छोटे बाऊल आहेत ते तर एवढे यूजफुल झाले आहेत की त्यामध्ये आपण डेकोरेशनसाठी
छान वाटायला. हे कुठं घेतले होते?
हे नाशिक याला नागपूरला घेतलेले आहेत.
आपण डेकोरेशनसाठी पण ठेवू शकतो किंवा त्यामध्ये हलवा, शिरा मग
दीड डझन आणले तर नागपूरहून.
हम्म.
असं काही खाऊ पण शकतो.
आवडले?
खूप छान आहेत सगळ्या काचाच्या वस्तू, खूप छान वाटायला.
आणि हे जे गोल्डन कलरचे ग्लास आहेत हे सरबतसाठी तर खूप चांगले आहेत. बघा ना किती सुंदर दिसत आहेत आपण अशा प्रकारे अरेंजमेंट केल्यानंतर. आणि हे जे मोठेवाले ग्लास आहेत ते आपण आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी देण्यासाठी, सरबत देण्यासाठी हे पण खूप युजफुल होते आहेत. ह्यामध्ये सहा होते, पण जे खालचे चार आहेत त्यामधले दोन फुटल्या गेले आणि चारच राहिलेले आहेत, तर ते सहाचा सेट होता. आणि हे जे काचाचे कप्स आहेत हे तर एवढे प्रोफेशनल लुक देतात ना, यामध्ये चहा पिण्यासाठीही छान वाटतो आणि पाहुण्यांना सर्व करण्यासाठीही छान वाटतो, कारण याचा लुकच एवढा छान होता ना, तर स्टँडर्ड वाटत होते.
खूप पदशीर वापरावं लागतात, नाहीतर तुटतेत बरं. हं. थोडं पण लागलं काही पण तर टिचतात पण.
तर हे आम्ही सहा घेतलेले आहेत.
पण त्याच्यात चहा प्यायला खूप छान वाटते.
तुम्हाला आवडले का? आवडले तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो, त्याच्यासाठीच मी घेतलेले.
त्याच्यात आपण ज्यूस पण पिऊ.
पण पिऊ शकतो आपण आणि पियायला पण खूप चांगलं वाटतंय.
हम्म. हम्म.
आता या वरच्या सर्व काही सेकंड नंबरच्या सेल्फमध्ये आपल्याला सर्व काही काचाच्याच भरण्या वगैरे, कंटेनर वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे जे त्यानंतरचा नेक्स्ट जो आहे त्यामध्ये फक्त आणि फक्त ग्लासेस आणि बाउल्सच ठेवलेले आहेत. म्हणजे असं वेगळं वेगळं कंपार्टमेंट केल्यासारखं केलेलं आहे. आणि त्यानंतरच्या खालच्या याच्यामध्ये आपण जे प्लास्टिकचे मोठे कंटेनर आहेत ते ठेवलेले आहेत.
मी हे कप पण घेतले.
बघू शकता किती सगळीकडे गर्दा गर्दा घाण घाण झालेली होती
तुला हे कप नाही आवडले?
हम्म.
खाली, पण ती नंतरही आपल्याला क्लीन करायचीच होती.
याच्यामध्ये ब्लॅक कलरचे अजून छान दिसतात.
ब्लॅक कलर पण ब्लॅक कलरचे नव्हते ना त्यांच्याकडं, म्हणून मी हे कलर घेतला. तुला नाही आवडले?
हे ग्लास पण छान वाटायलेत. हे कुठं घेतलेत?
हे ग्लास आहेत ना, तर मी असेच पाच सहा डझन घेतलेले आहेत. गेले वर्षी घेतले होते संक्रांतीच्या वेळेस बायकांना द्यायला. तर मग दुसरं पण काही घेतले होतं वस्तू, तर मग हे राहिले एवढे.
हम्म.
चांगलं वाटायले का?
छान वाटायलेत.
हां, कलर कलरचे आहेत म्हणून खूप सुंदर वाटायले, आहे की नाही?
हम्म.
कुटायसाठी घेतले.
हम्म.
होय
छान वाटायलेत. असे छोटी पेस्ट काही करायचं असलं चहासाठी तर मस्त येते.
हम्म. हम्म. विलायची पावडर करायसाठी घेतलेले आहेत.
हम्म.
चहाच्या ग्लासवर, चहाच्या कपवर, कॉफीच्या कपवर हे ठेवायसाठी मी मुद्दाम घेतलेला आहे मॉलमधून.
हम्म.
आवडलं का?
छान आहे, छान, मस्त.
हम्म. वेगवेगळे कलर आहेत ना, तर त्याच्यामध्ये दोनच कलर आहेत.
हम्म.
चहा, हं, चहा पत्तीच्या याच्यावर
चहापत्तीच्या याच्यावर आहे ते. हां, त्याच्यावरती हे गिफ्ट म्हणून देतात.
हम्म.
खूप धूळ झाली होती ना, तर ती धूळ काढायली मी. त्याच्यामध्ये नाही का दुसऱ्या भरण्या लावायच्यात ना, प्लास्टिकच्या आहेत त्या भरण्या लावायच्या याच्यामध्ये.
हे जे सर्व काही हे मोठे कंटेनर, हे छोटे कंटेनर, हे सगळे काही यामध्ये आपण जे पण स्टोअर करणार आहे ते सर्व काही आपल्याला लगेच दिसून येतं. त्यामुळे हे कंटेनर खूप यूजफुल झालेले आहेत. आम्ही घेतले होते हे, आम्ही हे एका मेडिकल स्टोअरमधून घेतले होते, कारण की हे विक्सचे सर्व काही कंटेनर होते. बघू शकता यामध्ये सर्व काही जे पण आपण ठेवणार आहे ते सर्व आपल्याला दिसून येतं. त्यामुळे हे आपल्याला लवकरात लवकर सापडण्यासाठी पण आपण ज्या पण वस्तू स्टोअर केलेल्या आहेत त्याच्यासाठी पण हे सर्व काही इझी होऊन जातं आणि बघायलाही छान वाटतात हे कंटेनर घेतलेले आहेत. आणि हे जे छोटे बॉक्स आहेत हे दोन आहेत. हे ज्या जेव्हा आपण एखाद्या ट्रिपला किंवा आपण फिरायला वगैरे जाणार तेव्हा यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, भाजी वगैरे, चिवडा, फरसाण असं सर्व काही यामध्ये घेऊन जाऊ शकतो. कारण यामध्ये स्पून पण आलेला आहे, दिसत असेल हा स्पून पण आलेला आहे यामध्ये. तर हे खूप यूजफुल होतात हे कंटेनर. बघू शकता बाहेर वातावरण पण आज सूर्य आपला आलेला नाही, त्यामुळे सर्व सगळीकडे असं सावली सावली असं इव्हिनिंगचा लुक आलेला आहे. आणि इकडे आम्ही सर्व काही साफसफाई करायला काढलेली आहे आणि इकडे मम्मीने डोक्याला मेहंदी लावलेली आहे, बघू शकता. आता हे सगळं काही आम्हाला आवरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मम्मीला करायची आहे आंघोळ. चला मी तुम्हाला बोलत बोलत सर्व काही सामान आपले हे जे बॉक्स आहेत, कंटेनर आहेत, हे सर्व काही लावून घेते. हे दोन मोठेवाले होते आणि हे जे आहेत हे छोटे होते. यामध्ये आपण तांदूळ ठेवलेले आहेत. यामध्ये तुरीची डाळ, ही पण तुरीचीच डाळ आहे. आणि बाकीचे यामध्ये सर्व काही भरायचं राहिलं, याच्यात पण भरायचं राहिलेलं आहे, आता ते भरून घ्यायचं आहे. पण हे आवडले का तुम्हाला? हे त्याचा शेप पण खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे जे आहेत हे आमचे डेली यूजचे कप आहेत, जे की जम्बो कप. ह्या वाट्या कशासाठी घेतल्या होत्या? हे छोटे छोटे बाऊल किती छान वाटायलेत हे बाऊल.
ते खीर खायसाठी घेतलेले. खीर.
याच्यामध्ये आपण दिवा पण लावू शकतो किंवा म्हणजे असा डेकोरेशनसाठी पण ह्या छान वाटतात.
हो.
साफसफाई केली खूपच धूळ झाली ना रोडवर, त्याच्यामुळं दररोज पण पुसली तरी बी रोडला आमचं घर असल्यामुळं खूपच धूळ येते ना, त्याच्यामुळं साफ करून घेतली. एवढी धूळ की.
चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत अशा नवीन व्हिडिओसह परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.